शेवटी छगन भुजबळ भाजपातच जाणार. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण यांचा वाद सध्या राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. मराठ्यांकडून मनोज जरांगे पाटील मैदानात आहेत. त्यांना समाजाचा प्रत्यक्ष तर मराठा समाजाच्या बहुसंख्य आमदारांचा अप्रत्यक्ष पाठिंबा आहे. तर दुसऱ्या बाजूला मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय ओबीसी नेते एकवटल्याचं चित्र दिसतंय. ओबीसींचे राज्यातील सर्वात मोठे नेते म्हणून भुजबळ यांचा उल्लेख होतोय. मात्र या सगळ्यात त्यांचा जो AjitPawar गट आहे तो मात्र भुजबळ यांची जबाबदारी घेण्यास तयार नाहीये. प्रफुल्ल पटेल, दिलीप वळसे पाटील अशा मोठ्या नेत्यांनी भुजबळांची भूमिका ही त्यांची वैयक्तिक भूमिका असल्याचं म्हटलंय. मात्र त्याचवेळी भाजपातील नेते मात्र भुजबळांना जोरदार रसद पोचवतायत आणि यातूनच भुजबळांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती बघता भुजबळ खरंच भाजपात प्रवेश करतील का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहता InfoWari. तर भुजबळांचं भाजपात जाण्याचा मार्ग मोकळा करणारा पहिला महत्त्वाचं कारण म्हणजे एक ओबीसी नेते म्हणून त्यांची झालेली कुचंबणा. भुजबळ यांनी 1999 मध्ये शरद पवारांबरोबर राष्ट्रवादीत येण्याचा निर्णय घेतल्यानंतर देखील आपली ओळख ओबीसी नेत्याची छबी जपली होती. त्यातच SharadPawar यांच्या माध्यमातून मराठा आणि भुजबळांच्या माध्यमातून ओबीसी असा राष्ट्रवादीला फायदा देखील झाला होता. मात्र जेव्हा भुजबळांनी समता परिषदेच्या माध्यमातून आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केली त्यानंतर मात्र त्यांचे पंख छाटण्याचे कार्यक्रम चालू झाले, जे आज तागायत कायमच आहेत. आणि SharadPawar यांच्यानंतर ज्येष्ठ नेते असून देखील भुजबळ यांना कधीही तो मान मिळाला नाही. अजित पवारांबरोबर गेल्यानंतरही भुजबळ अजितदादा गटात दादांनंतरचे 2 नंबरचेच नेते राहिले. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीसाठी मराठा ही एक महत्त्वाची वोट बँक आहे. त्यातच ओबीसी वोट बँकेवर भाजपने दावा केल्यानंतर राष्ट्रवादीला काही करून पारंपरिक मराठा वोट बँक जपावी लागणार आहे. त्यामुळेच राष्ट्रवादीचा कोणताही मोठा नेता भुजबळांना समर्थन देताना दिसत नाहीये आणि यातूनच भुजबळ यांची राष्ट्रवादीत घुसमट होत असल्याचं चित्र पुन्हा समोर आलंय. तर भुजबळांचं भाजपात जाण्यामागचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपाला ओबीसी नेत्याची असलेली गरज. जरी शेटजी आणि भटजींचा पक्ष अशी भाजपावर टीका होत असली तरी सुद्धा भाजपाने या दोन्ही समाजांबरोबर ओबीसी समाजाला सातत्याने आपल्याकडे ओढण्याचं काम चालूच ठेवलं. माधव पॅटर्नच्या माध्यमातून माळी, धनगर आणि वांजारी या ओबीसींमधील सर्वात महत्त्वाच्या पोट जातींना एकत्र आणण्याचा भाजपाने प्रयत्न केला. त्यातूनच भाजपाला ओबीसी नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यासारखे नेतृत्व मिळाले. मात्र मुंडे यांच्या निधनानंतर ओबीसी नेत्यांची एक मोठी पोकळी तयार झाली होती.
भाजपाच्या राष्ट्रीय सरचिटणीस पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंचा वारसा पुढे चालवला, पण त्यांना मर्यादा आल्या. गोपीचंद पडळकर, राम शिंदे, चंद्रशेखर बावनकुळे अशी लीडरशिप तयार करण्याचा भाजपाने प्रयत्न केला. मात्र भुजबळांप्रमाणे लढाऊ ओबीसी नेत्याचे वलय निर्माण करण्यात हे नेते फारच पिछाडीवर आहेत. मात्र त्याचवेळी भाजपासाठी ओबीसी ही सर्वात महत्त्वाची वोट बँक झाली. अशा वेळी ही वोट बँक सांभाळण्यासाठी भाजपाला एक प्रभावी ओबीसी नेत्याची गरज होती. अशा वेळी भुजबळ हे परफेक्ट ऑप्शन ठरतात. भुजबळांच्या मागे आज ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात उभा आहे. त्यामुळे भुजबळांच्या माध्यमातून वोट बँक सिक्युअर करण्याचा भाजपाचा मोटो राहू शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भुजबळांच्या राजकीय अपेक्षा पूर्ण करणं भाजपाला सहज शक्य आहे. भुजबळांच्या राजकीय अपेक्षा पाहायच्या झाल्यास सध्या मुख्यमंत्रीपद भुजबळांपासून खूप लांब आहे. AjitPawar गटात राहून देखील ते त्यांना मिळण्याची शक्यता नाहीये. भाजपात लगेच प्रवेश करून देखील मुख्यमंत्रीपद मिळेल अशी शक्यता नाहीये. त्यामुळे मग काही प्रॅक्टिकल मागण्यांचा विचार करायचा झाला तर केंद्रात किंवा राज्यात एक रिस्पेक्टेबल मंत्रीपद, मुलगा आणि पुतण्याचं राजकीय पुनर्वसन अशा राजकीय अपेक्षा राहतील. भाजपाला भुजबळांच्या राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करणं सहज शक्य आहे. त्यामुळे भुजबळांच्या येण्याने भाजपाची अडचण होण्याची शक्यता देखील नाहीये. त्याचवेळी भुजबळांना राष्ट्रीय पातळीवर जाण्याची संधी देखील मिळू शकते. त्यामुळेच एकूण गणितं बघितली तर भुजबळांच्या भाजप प्रवेशाला सध्या परिस्थिती ही अनुकूलच आहे. अशा वेळी भुजबळ असा निर्णय घेणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच काही नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.